CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जनसामान्यांसाठी आझाद हिंद रस्त्यावर उतरणार. मागण्यांची पूर्तता न झाल्यास मोताळा ते बुलढाणा लॉंग मार्च अटळ. ग्रामीण भागातील शेत रस्ते, पांदन रस्ते अतिक्रमण मुक्त करून शेतकऱ्यांना दिलासा देणे, नियमाप्रमाणे प्रत्येकाला रेशन कार्ड मिळवून देणे, शहरी भागासाठी स्वच्छता अभियान सुरू करणे, गाव तेथे ग्रामसमिती स्थापन करणे आदी सामाजिक उपक्रम आणि आंदोलनातून जनसामान्यांचा आधार आणि दिलासा देण्याचं काम आझाद हिंद चळवळीच्या माध्यमातून गतिमान करू, असे मत नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष विजय साबळे पाटील यांनी व्यक्त केले. 12 जून रोजी सायंकाळी आझाद हिंद शेतकरी संघटना, रमाई ब्रिगेड, ग्राम स्वराज्य समिती, राष्ट्रीय बजरंग दल, आझाद हिंद महिला संघटना पदाधिकाऱ्यांची महत्वपूर्ण बैठक बुलढाण्यात संपर्क कार्यालयात संपन्न झाली. यावेळी बैठकीचा अध्यक्ष म्हणून साबळे यांनी उपरोक्त मत व्यक्त केले. बैठकीला ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील, श्रीकृष्ण भगत, सागर अवचार, अमृत पाटील, रामा मानकर, सय्यद युसुफ, कमलाकर व्यवहारे, राम व्यवहारे, सुरेखाताई निकाळजे, परबिनबी गुलाब शहा, पंचफुलाबाई गवळी, संजय एंडोले, योगेश कोकाटे, शेख अफसर, इम्रान शहा यासह जिल्हा, तालुका आणि शहर पदाधिकाऱ्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. छत्रपती शिवराय, नेताजी सुभाषचंद्र बोस व महापुरुषांच्या प्रतिमेला अभिवादन करून बैठकीला सुरुवात करण्यात आली. CT India News साठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.
मोताळा तालुक्यातील सौर ऊर्जा प्रकल्प हा बेकायदेशीर आहे, गैरकायदेशीर आहे. त्याचे बनावट दस्तावेज नगर परिषदेचे संबंधित विभागाचे बनवले. संबंधित प्रशासनाने तक्रार केली, परंतु गुन्हे दाखल झाले नाही, अद्याप चौकशी झाली नाही. यामागे काय गोडबांगल आहे, त्यांची चौकशी करावी व गुन्हे दाखल न करणाऱ्यांवर कारवाई करावी, ही मागणी घेऊन आम्ही आज जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं. संबंधित जिल्हाधिकारी साहेबांनी संबंधितासोबत चर्चा करून कारवाईचे आदेश निर्गमित केले. यासह फर्दापूर रस्त्याचा प्रश्न असेल, जिल्ह्यातल्या साफसफाईचा प्रश्न असेल, या सर्व मागण्या घेऊन आम्ही आज जिल्हा प्रशासनासोबत एक 10 मिनिटं बैठक घेऊन चर्चा केली, निवेदन सादर केले. त्वरित कारवाई न झाल्यास 15 दिवसांच्या नंतर आम्ही मोताळा ते बुलढाणा लॉंग मार्च काढून यांच्यावर कारवाईसाठी मागणी करणार आहोत.